नोटाबंदीचा निर्णय पूर्णपणे सरकारचा होता, अशी कबुली RBIने दिली आहे. नोटाबंदीची सूचना फक्त एक दिवस आधी दिल्याचाही दावा केला आहे. नोटाबंदीचा निर्णय नेमका कुणी घेतला, त्याला कुणाकुणाची संमती होती, याबाबत बऱ्याच उलटसुलट चर्चा झाल्या. मात्र नोटाबंदीचा निर्णय हा संपूर्णपणे सरकारचा होता, अशी कबुली रिझर्व्ह बँकेने अर्थविषयक संसदीय समितीकडे दिली आहे. 7 नोव्हेंबर 2016 रोजी आम्हाला सूचना मिळाल्या आणि 8 तारखेपासून निर्णय लागूही झाला, असं RBIनं म्हटलं आहे. 22 डिसेंबर रोजी रिझर्व्ह बँकेने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते वीरप्पा मोईली यांच्या नेतृत्वाखाली अर्थविषयक संसदीय समितीकडे सादर केलेल्या अहवालात या बाबी उघड झाल्या आहेत. काळा पैसा, बनावट नोटा आणि दहशतवाद्यांना होणारं अर्थसहाय्य या प्रमुख तीन कारणांसाठी 500 हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याचा विचार RBIने करावा, अशी सूचना सरकारने केली होती. प्रत्यक्षात ही रक्कम केवळ 94,660 कोटी रुपये इतकीच, म्हणजे बाद चलनाच्या एकूण मूल्याच्या जेमतेम 6% इतकीच होती. रिझर्व्ह बँकेच्या आधीच्या माहितीमधून ही बाब समोर आली आहे.